पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक कठीण प्रसंगात साथ देणारा त्यांचा बॉडीगार्ड कोण होता? घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्या आयुष्यात सामाजिक लढाई लढताना अनेक बाकी प्रसंग आले, पण त्यांचा बॉडीगार्ड कायम त्यांच्या पाठीशी उभा होता. बाबासाहेबांचा हा बॉडीगार्ड व्यक्ती कोण होता, तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर जाणून घेऊया. अशिक्षित परंतु प्रचंड संघटन कौशल्य आणि बाबासाहेबांच्या चळवळीवर मोठी निष्ठा असलेली व्यक्ती, स्वतः कोणालाही न घाबरणारा हा निधड्या छातीचा, धडाडीचा, करारी नेता होता. ही व्यक्ती अशिक्षित असली तरीही त्याची विचारसरणी अत्यंत प्रगल्भ व पुरोगामी होती. त्याची राहणी अत्यंत साधी पण टापटीप, डोक्यावर मखमलीची टोपी, धोतर आणि पायात मोजे व बूट असा त्याचा पेहराव होता. गांधीसोबतच्या पुणे कराराच्या वाटाघाटी दरम्यान बाबासाहेबांना धमकीचं पत्र यायचं, पण तरीही न डगमगता ते काम करत होते. यावेळी त्यांच्या पाठीशी त्यांचा बॉडीगार्ड सावलीसारखा उभा होता. गणपत महादेव जाधव उर्फ मडकेबुवा असं बाबासाहेबांच्या बॉडीगार्डचं नाव. ते उत्कृष्ट मेकॅनिक होते. त्यामुळे गोऱ्यासाहेबांनी त्यांना 1928मध्ये आफ्रिकेला नेलं, पण त्यांच्याशी न पटल्याने ते पुन्हा भारतात परतले. भारतात आल्यानंतर त्यांनी मडकी विकण्याचा धंदा सुरू केला. त्यावरून त्यांना मडके बुवा असं नाव, टोपण नाव पडलं. माळकरी असल्यानं त्यांना आधीच बुवा म्हणून संबोधले जायचं. बाबासाहेबांना आंबेडकरांच्या महानिर्वाण दिनाधीच 28 मार्च 1928 रोजी मुंबईतील राहत्या घरी 69व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांच्या बॉडीगार्डांचं निधन झालं. लेखक विजय सुरवाटे लिखित समकालीन सहकार्यांच्या आठवणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकात हा संदर्भ देण्यात आला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांना याविषयी माहिती नाही अशा सर्व.